नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील आमनापूर या गावी आलो आहे. श्री ताजुद्दीन मिरासू मुल्ला यांचं हे भाताचं प्लॉट आहे. या ठिकाणी आपण Alviron Organics या कंपनीचे सुप्रीमो आणि मिक्स मायक्रो कॉम्बी हे दोन प्रोडक्ट यूज केलेले आहेत. या भात पिकामध्ये फक्त एकच फवारणी झालेली आहे. आता जसं आपल्याला कॅमेऱ्याच्या रोटेशन करून दाखवतो आहे, सगळीकडे बघा एकसारखं आहे. काळोखी म्हणा, उंची म्हणा, फुटवा देखील चांगला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय, दाखवतोय तुम्हाला मी. हे बघा फुटवा, फक्त एक फवारणी झालेलं आहे या प्लॉटमध्ये. थोडंसं लेट झालं, लेट लागवड होती ह्याची, तरी देखील अख्ख्या गावात अशा पद्धतीचं भातचं प्लॉट अजून नाही आहे. ह्या पद्धतीचं आपलं प्लॉट सेट झालेलं आहे या ठिकाणी. दर्जेदार गुणवत्ता असणारं Alviron कंपनीचं मिक्स मायक्रो कॉम्बी आणि सुप्रीमो याचं अफलातून ह्या ठिकाणी रिझल्ट आपल्याला बघ दिसतोय. फक्त एक फवारणी झालेली आहे या प्लॉटला. लागवडीची एकही चुमट ह्या ठिकाणी पडलेली नाही आहे ह्या सदर प्लॉटला. शंभर टक्के सेंद्रिय, शंभर टक्के ऑर्गॅनिकवरती हे भात आलेलं आहे. आणि गेल्या वर्षी पण अत्यंत चांगल्या प्रतीचं रिझल्ट या ठिकाणी बघायला भेटलेलं होतं आपल्याला या प्लॉटमध्ये. तसंच ह्या वर्षी देखील आपल्याला हे दिसतंय रिझल्ट. उंची जर बघायची झालं तर हे तिकडं आत्ता तुम्हाला दाखवतोय, कमरेच्या लेवलनं उंची आहे जरा कमी भाताची. अत्यंत समाधानी आहेत शेतकरी, कारण रिझल्ट बघूनच समाधान वाटते त्यांना. अत्यंत कमी खर्चामध्ये हा प्लॉट सेट झालेला आहे अशा पद्धतीने, आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे मागणी सुरू झालेली आहे याची. ॲडव्हान्स पण बुकिंग येत आहे शेतकऱ्यांच्याकडे. अत्यंत सुंदर असा रिझल्ट आहे या प्लॉटचा, समाधान वाटतंय. धन्यवाद.